नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये काय होणार आहे हे आपण बघूयात. मित्रांनो, अर्जुन आणि सायलीने प्रियाला त्यांच्या रूममधून हकलल्यानंतर अर्जुन आणि सायलीला पूर्णाजी खाली बोलावून घेतात आणि रागवतात. तेव्हा त्यांची बाजू सांगताना अर्जुन म्हणतो, तुम्ही माझ्या बायकोला या घरची सून मानतच नाही, तरी तू पूर्णाजी आता म्हणालीस तन्वी यांची धाकटी जाऊबाई आहे, हे दुतोंडी नाही का? मित्रांनो, अर्जुन घरचे कसे दुतोंडी वागतात हे त्यांना सांगत असतो. तेव्हा पूर्णाजी रागवतात आणि म्हणतात, पुरे झालं आता अर्जुन. तेव्हा अर्जुन म्हणतो, अजून खूप बाकी आहे. लग्नानंतर तुला आठवतंय पूर्णाजी, माझ्या बायकोने सगळ्यांसाठी जेवण बनवलं होतं आणि तुम्ही काय केलं? तुम्ही त्या जेवणाला हातसुद्धा लावला नाही का? मित्रांनो, मग अर्जुन सायलीला विचारतो, मिसेस सायली, तुम्ही त्या जेवणात विष मिक्स केलं होतं का हो? म्हणजे तुम्हाला माझ्या फॅमिलीला मारायचं होतं का? मित्रांनो, तेव्हा सायली म्हणते, अहो तुमचा मुद्दा सिद्ध करण्यासाठी काय वाटेल ते काय बोलताय? तेव्हा अर्जुन म्हणतो, पण माझा मुद्दा यांना कळतच नाही ना, हाच तर प्रॉब्लेम आहे. त्या दिवशी माझी बायको जे वागली ते चुकीचं होतं, पण तन्वी नाश्ता घेऊन आमच्या रूममध्ये आली हे तिने बरोबर केलं, हे दुतोंडी नाही का? तेव्हा पूर्णाजी म्हणतात, छान, म्हणजे आम्ही काय केलं हे तुझ्या व्यवस्थित लक्षात आहे, पण तू स्वतः कसा वागतोयस हे तुला कळत नाही का? तेव्हा अर्जुन म्हणतो, आता मी काय केलंय? तेव्हा पूर्णाजी म्हणतात, त्या दिवशी जे आम्हाला ज्ञान दिलं होतंस ना की अन्न वाया घालवायचं नसतं, सुभेदारांच्या घरचे संस्कार वगैरे, आज तू अन्न का नाकारलंस? विमल, ते दोन्ही बाजूने बोलणाऱ्या माणसाला काय म्हणतात गं? मित्रांनो, विमल आता काहीच बोलत नसते. तेव्हा कल्पना म्हणते, अगं बोल ना आता, उघड ना तुझं तोंड. तेव्हा विमल म्हणते, दुतोंडी. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, मग अर्जुन तू दुतोंडी नाहीस का आता? तेव्हा अर्जुन म्हणतो की छान, क्या बात है पूर्णाजी, एका वकिलाची आजी शोभून दिसतेस, मला छान वाटलं, काय मुद्दा शोधून काढलायस बरं, मी मान्य करतो. आमच्यामुळे नाश्त्याच्या दोन प्लेट वेस्ट झाल्यात, सांग आता काय शिक्षा देशील आम्हाला, आम्ही ती स्वीकारतो. मित्रांनो, आता लगेच प्रिया म्हणते, पूर्णाजी प्लीज या दोघांना काही शिक्षा वगैरे देऊ नकोस हां. तेव्हा सायली प्रियाला रागवते आणि म्हणते, प्रिया ते दोघं बोलतायत ना म्हणून मी गप्प आहे, तू पण बोलू नकोस, गप्प बस. मित्रांनो, आता प्रियाला सायलीचा लगेच राग येतो. त्यावेळी अर्जुन तिला हसत असतो. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, पण मी शिक्षा करणारच नाही अर्जुन, यापुढे लक्षात ठेव, या घरात अन्नाचाही अपमान होणार नाही आणि सुनेचाही.
मित्रांनो, तेव्हा अर्जुन लगेच म्हणतो, point to be noted milord, या घरात सुनेचा अपमान होणार नाही, मग ती धाकटी सून असेल की मोठी सून, बरोबर ना? मित्रांनो, मग अर्जुन सायलीला म्हणतो, चला आता आपण जाऊयात. तेव्हा पूर्णाजी त्यांना थांबवते आणि म्हणते, आज तन्वीने बनवलेला नाश्ता तुम्हाला खावाच लागेल, मग तर तिचं प्रेम तुमच्यापर्यंत पोचतंय का ते बघूयात. मित्रांनो, तेव्हा अर्जुन म्हणतो, अगं तू तर आत्ता म्हणालीस की. मित्रांनो, सायली अर्जुनला थांबवते आणि वाद घालू नका असं त्याला खुणावून सांगते. तेव्हा अर्जुन म्हणतो, पण तुझ्या नियमाप्रमाणे पूर्णाजी आम्ही डायनिंग टेबलवर बसून नाश्ता करू शकत नाही ना, आणि तूच लहानपणापासून शिकवलेस की बसून खायचं, मग? मित्रांनो, तेव्हा पूर्णाजी कल्पनाकडे बघतात. तेव्हा कल्पना अर्जुनला म्हणते, अर्जुन बास झाला आता, गपचूपपणे बस खाली आणि नाश्ता करून घ्या. तेव्हा मग अर्जुन आणि सायली नाश्त्यासाठी बसतात. मित्रांनो, खूप दिवसातून डायनिंग टेबलवर घरच्यांसोबत बसल्यामुळे सायलीला पूर्वीचे क्षण आठवतात. त्यावेळी ती खूप खुश झालेली असते. तेव्हा अर्जुन तिला नाश्ता करण्यासाठी सांगतो आणि स्वतःही खातो. मित्रांनो, प्रियाने बनवलेला बेचव नाश्ता पूर्णाजी आणि कल्पनाने तर खाल्लेला असतो, पण आता सायली, अर्जुन आणि अश्विनही खातो. त्यावेळी त्यांना समजतं की उपमा किती बेचव झाला आहे. आता हे खाऊन अर्जुन लगेच म्हणतो, पूर्णाई अगं तू आम्हाला शिक्षा करणार नव्हतीस, मग अशी शिक्षा का केलीस? मित्रांनो, तेव्हा पूर्णाजी म्हणतात, काय? तेव्हा अर्जुन त्यांना सांगतो की आता मला कळलं हे नाश्त्यासाठी जबरदस्ती का करतायत ते. हे तन्वीचं प्रेम वगैरे काही नाही, अन्न वाया जातंय असंही नाही, आत्ता माझ्या लक्षात आलंय. तेव्हा सायली म्हणते, काय? तर अर्जुन सांगतो की कारण हे बेचव अन्न आहे, यांना संपवावं लागेल ना, म्हणून आपल्याला जबरदस्ती करतायत. आपण एक काम करूयात सायली, हा उपमा आहे ना तो जेलमध्ये फाशीची शिक्षा होते ना त्यांना देऊयात. हा उपमा खाल्ला की आधीच मरतील, मग त्यांना फाशी द्यायची गरजच नाही. मित्रांनो, अर्जुन असं बोलल्यानंतर सायली हसते आणि विमलही हसत असते. हे बघून प्रिया लगेच कल्पनाला म्हणते, मामी. मित्रांनो, तेव्हा कल्पना अर्जुनलाच रागवते आणि म्हणते, अर्जुन आता एकही शब्द न बोलता गपचूप नाश्ता संपवायचा. मित्रांनो, मग अर्जुन जबरदस्तीने तो उपमा मनात नसतानाही पाण्याबरोबर संपवतो. नाश्ता संपल्यानंतर अर्जुन म्हणतो की मम्मा, आजी, संपला हा नाश्ता. मित्रांनो, सायलीचा अजूनही झालेला नसतो. तेव्हा सायली खात असते. त्यावेळी अर्जुन तिला म्हणतो, जात नाही का तुम्ही पण माझ्यासारखं असं पटापट खाऊन घ्या, म्हणजे जिभेला घाबरायला वेळच देऊ नका, म्हणजे संपेल पटकन. मित्रांनो, तेव्हा सायली म्हणते, तुमचं झालंय ना खाऊन, मग वर जा, मी येते.
मित्रांनो, मग अर्जुन गप्प वर जायला निघतो. तेव्हा तो जाताना म्हणतो, तन्वी, जर तुझ्या अन्नात प्रेम असतं ना ते आम्हा सगळ्यांना कळलं असतं. कसं आहे ना, जेवण बनवताना आपल्या मनात जे विचार असतात ते पदार्थात उतरतात आणि तुला खरंच जर टेस्टी जेवण बनवायला शिकायचं असेल तर तू तुझ्या मोठ्या जावेकडून शिक. मित्रांनो, अर्जुनचा प्रियाला खूपच राग येतो आणि अश्विनलाही बायकोचा अपमान केला म्हणून अर्जुनचा राग येतो. नंतर अर्जुन त्याच्या रूममध्ये निघून जातो. नंतर अश्विन प्रियाला म्हणतो, तन्वी, उपमा तसा ॲक्च्युली बरा झाला होता, पण हरकत नाही, नेक्स्ट टाईम अजून चांगला होईल. हां, चल आता मी रूममध्ये जातो, नंतर मला हॉस्पिटलला पण जायचं आहे. मित्रांनो, नंतर मग अश्विन त्याच्या रूममध्ये जातो. मग पूर्णाजी कल्पनाही तिथून निघून जातात. त्यावेळी प्रिया एकटीच असते आणि सायली तिचा नाश्ता संपवत असते. तेव्हा प्रिया तिला म्हणते, बघितलंस ना सायली, तू आज सुभेदारांच्यापासून अजून लांब गेलीस. त्यामुळे मला अडवण्याच्या आधी दहा वेळा विचार करायचा, कारण मी त्यांची आवडती सून आहे आणि तू नावडती सून आहेस. मित्रांनो, तेव्हा सायली हसते आणि म्हणते, मी मोठी सून आहे आणि तू धाकटी, आणि दुर्दैवाने मलाच हे सिद्ध करावं लागणार आहे माझ्या धाकट्या जावेची या घरात राहण्याची लायकी नाही. आणि हे ज्या दिवशी सगळ्यांना कळेल तेव्हा ते तुला दाराच्या बाहेरही उभं नाहीत करणार. मित्रांनो, हे ऐकून प्रिया म्हणते, ए मला पुढच्या धमक्या देऊ नकोस, आज मी जिंकले त्यावर बोल. मित्रांनो, तेव्हा सायली परत हसते आणि म्हणते, तू जिंकलीस? अगं यावर मी हसू की तुझी कीव करू हेच मला कळत नाही. प्रिया, अगं तू जिंकली नाहीसच, उलट तू मला मोठा आनंद दिलायस. तेव्हा प्रियाला काही समजत नाही. ती म्हणते, काय? त्यावेळी सायली सांगते, अगं मला हरवण्याच्या नादात तू हे विसरून गेलीस, मी या घरात आल्यापासून पहिल्यांदा मी माझ्या माणसांसोबत नाश्ता केलाय, तोही तुझ्या कांगाव्यामुळे. आता तू सांग ना, कोण जिंकलं? आणि या सगळ्यासाठी तुझे खूप खूप आभार धाकट्या जाऊबाई. मित्रांनो, मग सायली हसून तिथून तिच्या रूममध्ये निघून जाते. तेव्हा प्रियाला खूप राग आलेला असतो. ती म्हणते, काय करायचं होतं आणि काय होऊन बसलं. ही माणसं सायलीला बघूनही घेत नव्हतीत, आज तीच तिच्यासोबत पंक्तीत होतीत. इतका फ्लॉप प्लॅन कशी करू शकतेस प्रिया? मित्रांनो, आता इकडे सायली रूममध्ये आल्यानंतर अर्जुन तिला म्हणतो, तन्वी ना खरंच अशक्य आहे, म्हणजे आधी नाश्ता घेऊन आली, नंतर खाली जाऊन सगळ्यांना भडकवलं. तेव्हा सायली म्हणते, पण त्याचा काहीच उपयोग झाला नाही, उलट आपल्याला सगळ्यांसोबत नाश्ता खाता आला. तेव्हा अर्जुन म्हणतो, तुम्ही ना खरंच खूप ग्रेट आहात, म्हणजे वाईटातसुद्धा चांगलं कसं शोधायचं हे तुमच्याकडून शिकायला पाहिजे.
तेव्हा सायली म्हणते, मी तुम्हाला सांगितलं होतं ना, प्रिया कशी वागेल यावर आपण ताबा नाही ठेवू शकत, पण त्यावर आपण कशी प्रतिक्रिया द्यायची यावर तर ताबा ठेवू शकतो आणि हा जर ताबा ठेवला ना तरच आपण सुखी होऊ. तेव्हा अर्जुन म्हणतो, बरोबर आहे, पण तुम्हाला माहिती आहे तिचा खरा चेहरा समोर आला ना एकदा, मग झाले सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. तेव्हा सायली म्हणते, त्यासाठी आधी केस संपायला हवी ना, तुम्ही आता दुसरा कोणता विचार करू नका, फक्त केसचा विचार करा. तेव्हा अर्जुन तिला सांगतो, मी चोवीस तास केसचा विचार करतोय, सिरियसली. मित्रांनो, सायली कपाटात कपडे ठेवायला गेली असता तिला स्कार्फचे बिल सापडते. ज्यावेळी अर्जुनने बुटीकमधून तिच्यासाठी तो स्कार्फ खरेदी केलेला असतो ना ते, तेव्हा ते अर्जुनला दाखवते. त्यावेळी अर्जुनच्या लक्षात येतं की याची कार्बन कॉपी बुटीकमध्ये असणार आहे. तेव्हा सायली म्हणते, या बुटीकमध्ये खरेदी केलेल्या प्रत्येक गिरायकाची बिलाचे कार्बन कॉपी तिथेच असणार. तेव्हा अर्जुन म्हणतो, म्हणजे साक्षीच्या बिलाची डुप्लिकेट कॉपी तिथेच असणार. तेव्हा सायली म्हणते, आणि जर आपल्याला ती डुप्लिकेट कॉपी मिळाली तर सिद्ध करता येईल साक्षी वरचेवर त्या बुटीकमध्ये जायची आणि ते कार्ड तिच्या पर्समधून आश्रमात पडलं होतं. मित्रांनो, तेव्हा अर्जुन म्हणतो, फॅन्टॅस्टिक, आता आपल्याला परत बुटीकमध्ये जायला हवं, पण तिथे कोणी नसताना जायला पाहिजे, कारण गेल्यावेळी आपण पकडलो गेलो असतो. मित्रांनो, मग सायली ते बुटीकचं कार्ड अर्जुनला दाखवते आणि सांगते, याच्यावरती हे दुकान रात्री नऊला बंद होतंय असं लिहिलंय. तेव्हा अर्जुन म्हणतो, म्हणजे आपण या दुकानात उशिरा जाऊयात. तेव्हा सायली म्हणते, पण आत कसं जायचं? तेव्हा अर्जुन सांगतो, ते आपण मॅनेज करू, साक्षीला त्या बुटीकशी कनेक्ट करण्यासाठी एवढी रिस्क तर आपणाला घ्यावीच लागेल. So case partner mission Pretty's boutique. तेव्हा सायली म्हणते, हो हो. मग अर्जुन तिला म्हणतो, ठरलं तर मग. मित्रांनो, नंतर सायली खाली येते तेव्हा प्रिया हॉलमध्येच असते आणि सायलीला मधुभाऊंकडे जाताना बघून प्रिया मनातल्या मनात म्हणते, सायली मधुभाऊंच्याकडे का चालली, ती केसबद्दल काही सांगणार असेल का? मित्रांनो, तेव्हा मग प्रिया सायलीच्या पाठीमागून जाते. तेव्हा सायली मधुभाऊंच्या खोलीमध्ये जाते आणि मधुभाऊंना म्हणते, मधुभाऊ तुमच्यासाठी जास्तीचं ब्लँकेट आणलं आहे, हाताशी असू द्या हां. तेव्हा मधुभाऊ म्हणतात, अगं कशाला, बाहेर हवा किती गरम आहे आणि तुमचा ए सी बी सी वापरत नाही हा मी, आणि मार्च महिन्यात कशाला हवाय जास्तीचं ब्लँकेट. तेव्हा सायली म्हणते, असू दे ओ. तेव्हा मधुभाऊ म्हणतात, बरं तुझ्याजवळ वेळ असेल तर थोडं बसशील का, बोलायचं होतं तुझ्याशी. तेव्हा मित्रांनो मग सायली बसते. तेव्हा ती मधुभाऊंना म्हणते, प्रिया आणि अश्विन भाऊजींच्या लग्नाबद्दल बोलायचं आहे का मधुभाऊ? तेव्हा मधुभाऊ म्हणतात, तिने असं कसं केलं गं?
तू तर म्हणाली होतीस लहानपणी जावईबापू आणि तिचं लग्न जमलं होतं. तेव्हा सायली म्हणते, ते जमलं नाही म्हणून तर सूड घेतेय ती. तेव्हा मधुभाऊ म्हणतात, ती सूडबुद्धीची आहेच गं. रागाच्या भरात ती कोणाशीही कसंही वागेल हे सांगता येत नाही. मी तुम्हा सर्वांवर सारखे संस्कार केले, पण तिच्या बाबतीत कुठे कमी पडलो तेच कळलं नाही. तेव्हा सायली म्हणते, तुम्ही स्वतःला का दोष देताय मधुभाऊ? अहो, प्रियाचा स्वभावच तसा आहे, ती कोणाला सुखात बघू शकत नाही. तेव्हा मधुभाऊ म्हणतात, ते तर आहेच गं, पण लहानपणापासून तिचा तुझ्यावर राग आहेच आणि आता तर काय, तिला तुला रोज त्रास द्यायची नवीन संधी मिळणार. तेव्हा सायली म्हणते, पूर्णाजी तर तिला नात मानतात आणि प्रतिमा आत्यांची मुलगी कधी चुकूच शकत नाही असा विश्वास आहे त्यांना. मित्रांनो, प्रिया बाहेरून लपून मधुभाऊ आणि सायलीचं बोलणं ऐकत असते. तेव्हा मधुभाऊ सायलीला म्हणतात, प्रतिमाताई किती शांत आणि समजूतदार वाटतात मला. मग त्यांचा हा स्वभाव तिच्यात का नाही उतरला? मित्रांनो, हे ऐकून प्रिया घाबरते. तेव्हा सायली मधुभाऊंना म्हणते, तिला प्रतिमा आत्यांचा एवढा सहवास तर कुठे मिळालाय? तेव्हा मधुभाऊ म्हणतात, आहेच, पण काही गुण आईवडिलांकडून रक्तात येतातच गं. प्रियाचा खोटेपणा, रागीट स्वभाव, स्वार्थीपणा हे किल्लेदारांकडून आलंय हे मला नाही वाटत. तेव्हा सायली म्हणते, नसेलच आलं मधुभाऊ, म्हणजे रविराज काका चिडतात हां, पण असा डूख नाही धरत कधी आणि प्रतिमा आत्यांचा स्वभाव तर लाखात एक आहे. मित्रांनो, तेव्हा मधुभाऊ म्हणतात, मला असा प्रश्न पडतो, त्यांची मुलगी अशी कशी वागते? वकील साहेबांनी पुन्हा एकदा तपासून घ्यायला हवं, प्रिया खरंच त्यांची मुलगी आहे का नाही. मित्रांनो, हे ऐकून प्रिया खूप घाबरलेली असते. त्यावेळी ती मनातल्या मनात म्हणते, ए थेरड्या, नको तिथे काड्या का टाकतोयस? महिपत तुला उडवत होता तेच बरोबर होतं. उगाच माझ्या राशीला आलायस. मित्रांनो, प्रिया तिच्या गळ्यातील पेंडंट लपवते आणि म्हणते, म्हातारा जेलमध्ये होता तेव्हा सायलीचं हे पेंडंट बघण्याचा धोका तरी नव्हता. आता इथे राहायला आल्यावर त्याने चुकून जर हे पेंडंट बघितलं तर मी मेले. तन्वीचा मुखवटा तिथल्या तिथेच फाडेल तो. मित्रांनो, प्रिया खूप घाबरलेली असते. आता इकडे मधुभाऊंना सायली म्हणते, पण रविराज काकांनी सगळ्या गोष्टी नीट तपासून खात्री केली होती. म्हणजे मला माहीत नाही, पण त्यांनी डी एन ए टेस्ट करून मगच तिला स्वीकारलं होतं. तेव्हा मधुभाऊ म्हणतात, कशावरून? तेव्हा सायली सांगते, जाऊ दे मधुभाऊ, हा विषयच नको. आपण कितीही बोललो तरी प्रियाचा विषय काही संपणारच नाही. मित्रांनो, तेव्हा मधुभाऊ म्हणतात, पण तिच्या खोटारडेपणामुळे तिने माझं आधीच नुकसान करून ठेवलंय. तसं तुझं नुकसान होऊ नये असं मला वाटतंय सायली. तेव्हा सायली म्हणते, नाहीच होणार मधुभाऊ, उलट तुम्ही आता या केसमधून लवकर सुटणार आहात. तेव्हा मधुभाऊ म्हणतात, मी हे स्वप्न बघणंच सोडून दिले आता. तेव्हा सायली म्हणते, नाही हां मधुभाऊ, उलट आधी कधीही नव्हती अशी आशा मला वाटते. यांच्या हातात नवीन पुरावे लागलेत. तुम्हाला माहितीये, आजच आम्ही. मित्रांनो, सायली बोलत असते इतक्यात प्रियाच्या हातातील मोबाईल खाली पडतो. तेव्हा सायली आवाज आल्यावर बाहेर बघायला येते, पण प्रिया तोपर्यंत तिथून पळालेली असते. सायली बघते तेव्हा तिथं कोणीच नसतं, तरीही दरवाजा लावून घेते आणि मधुभाऊ लगेच म्हणतात, साऊ बोलता बोलता मध्येच अशी उठून का गेलीस गं? तेव्हा सायली सांगते, अहो मला बाहेर कसला तरी आवाज आला, पण जाऊ दे, आपण केसबद्दल घरात बोलायलाच नको. अहो ज्या घरात प्रिया आहे ना त्या घराच्या भिंतींनाही कान असतात. तेव्हा मधुभाऊ म्हणतात, हो हो, आपण आपल्या परीने काळजी घेतलेली बरी. तेव्हा सायली म्हणते, बरं मधुभाऊ, आता मी जाते, तुम्ही आराम करा. मित्रांनो, मग सायली तिच्या रूमकडे जाते. मित्रांनो, नंतर प्रिया कुठून लपलेली असते तिथून बाहेर येते आणि सायली आत गेलेलं बघून म्हणते, सायली केसमधल्या कुठल्या तरी पुराव्याबद्दल बोलत होती, तेव्हाच नेमकं या फोनला पडायचं होतं. काय बोलत असतील नेमकं ते? मित्रांनो, आता प्रियाला पुराव्यांचं टेन्शन आलेलं असतं. आता इकडे महिपत व नागराज जेवत असतात. तेव्हा महिपत नागराजला म्हणतो, नागराज शेठ, आपण इथे रस्सा पितोय आणि माझ्या लेकीला खायला धड नाही तिथे. तेव्हा नागराज म्हणतो, नको टेन्शन घेऊ महिपत, आपला माणूस आहे ना तिथे शेवडे. तो बोललाय ना साक्षीची सगळी सोय करणार, तिला काहीही प्रॉब्लेम येऊ देणार नाही, तिला जेवणही व्यवस्थित मिळत असेल तिथे. तेव्हा मग महिपत म्हणतो, पोरगी सुटली पाहिजे नागराज सेठ. तेव्हा नागराज म्हणतो, सुटणार, चारशे टक्के सुटणार. मित्रांनो, आता त्या दोघांचं जेवण झाल्यावर महिपतच्या घरातील कामवाली त्या दोघांना हात पुसायला रुमाल आणून देते. नंतर ते दोघे उठून बाजूला जातात. तेव्हा महिपत नागराजला म्हणतो, नागराज शेठ, त्या पोरीला सांगा ना, नुसती त्या भिंतीला कान लावून बसू नकोस, काहीतरी कर म्हणजे आपल्याला तिथे जाता येईल आणि त्या कबुली जबाबावर थेरड्याची सही घेता येईल आणि तिथे गेल्यावर त्या थेरड्याच्या पोटात चाकू खुपसायचा आहे. मित्रांनो, तेव्हा नागराज म्हणतो, गप्प बस, काय सारखं सारखं खुपसायचा मारायचा गेम करायच्या भाषा करतोस, स्वप्नात पण हेच बघत असशील.
तेव्हा महिपत म्हणतो, मला ही पहाटेचीच स्वप्न पडतात. तेव्हा नागराज म्हणतो, म्हणून खरंच असं करायला जाशील आणि त्या अर्जुन सुभेदारच्या जाळ्यात अडकशील. तेव्हा आपल्याला आता गाफील राहून चालणार नाही महिपत. तेव्हा महिपत म्हणतो, मग? नागराज त्याला सांगतो की डोकं चालवायचं, साक्षी तुरुंगातून कशी सुटेल याचा विचार करावा लागेल. तेव्हा महिपत म्हणतो, त्यासाठी आपल्याला मोकळ्या हवेत जायला हवं. म्हणजे कसं पोट पण हलकं होईल आणि डोकं पण चालायला लागेल. चला आपण शतपावली करूया. आकडे मोजायला पण माणूस हवा ना. आता तुम्ही आहात, चला जाऊयात. मित्रांनो, मग ते दोघे बाहेर जातात. तेव्हा ती कामवाली साफसफाई करत असते. त्यावेळी तिला मधुभाऊंचा कबुली जबाब जो महिपतने लिहिलेला असतो तो सापडतो. पण तिला तो समजत नाही काय आहे ते, वाचताही येत नसल्यामुळे साहेबांचा कामाचा कागद असेल म्हणून तिने तिथे असणाऱ्या फाईलमध्ये तो कागद ठेवून देते. मित्रांनो, आता इकडे कल्पना व पूर्णाजी जेवून घेतात. तेव्हा प्रिया त्यांची ताटं उचलते आणि ठेवते. नंतर प्रिया अश्विनची वाट बघत आहे हे कल्पनाच्या लक्षात येतं. तेव्हा ती म्हणते, तन्वी, तू अश्विनची किती वेळ वाट बघणार आहेस? आमच्याबरोबर बसली नाहीस जेवायला, आता तरी बस. तेव्हा पूर्णाजीही म्हणतात, हो अगं तन्वी, उगीच ताटकळत बसू नकोस, बस जेवायला. तेव्हा प्रिया म्हणते, पण त्याच्याशिवाय कशी जेवायला बसू मी? तेव्हा पूर्णाजी म्हणतात, अगं तुझा नवरा काय नऊ ते पाच काम करत नाही, तो डॉक्टर आहे, त्याला कधीही इमर्जन्सी येऊ शकते. तो कधी उशिरा येतो कधी लवकर, आम्हाला सवय झाली आता, तू पण सवय करून घे. तेव्हा प्रिया म्हणते, पूर्णाजी, पण तो इतके कष्ट करतो, सगळ्यांना चांगलं आणि हेल्दी आयुष्य मिळावं म्हणून धडपड करत असतो आणि तो घरी आल्यावर एकटा जेवणार? मला नाही ते आवडणार. तेव्हा कल्पना म्हणते, बरं बाई थांब, तसंही एकमेकांना वेळ देण्याचे तुमचे हेच दिवस आहेत. त्यातून तुमचं लग्न घाईघाईत झालंय, मग आता हौसमौज करून घ्या. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, कल्पना चल आता आपण झोपायला जाऊ, नव्या नवरीला बघू दे तिच्या नवऱ्याची वाट. मित्रांनो, मग कल्पना आणि पूर्णाजी तिथून जातात. तेव्हा सायली किचनमध्ये असते, तीही तिच्या रूममध्ये निघून जाते. तेव्हा प्रिया हॉलमध्ये एकटीच बसलेली असते. तेव्हा ती मनातल्या मनात म्हणते, तुम्हाला पूर्ण खिशात उतरून तुमच्या प्रॉपर्टीपर्यंत पोचायचं असेल तर हे प्रेमळ सुनेचं बायकोचं नाटक आणखीन थोडे दिवस करावंच लागेल. पण हे किती बोरिंग आहे. मित्रांनो, आता इकडे सायली रूममध्ये आलेली असते. तेव्हा तिला बघून अर्जुन विचारतो, तुमचं आवरलं आहे का? आपणाला जायचं आहे, निघूयात का आपण? मित्रांनो, हे दोघं त्या ब्युटिकमध्ये जाणार असतात.
पण सायली म्हणते, मला नाही वाटत आज आता आपणाला जाता येईल. तेव्हा अर्जुन विचारतो का? त्यावेळी सायली सांगते की प्रिया खालीच बसले, अश्विन भाऊजींची वाट बघते ती. तेव्हा मग अर्जुन म्हणतो, आणि तिच्यासमोर आपण बाहेर नाही जाऊ शकत, नाहीतर ती घरी ड्रामा करणार. तेव्हा सायली म्हणते, तसंही आपण कुठे जातोय हे तिला नाही कळणार, पण तरीही आरडाओरडा करेल ती आणि सगळ्यांना सांगेल, बघा नवरा बायको कसे भटकत असतात. तेव्हा अर्जुन म्हणतो, आणि तसंही ती आपल्या मागे मागे आली तर? मोठी रिस्क आहे ही, आपण नाही घेऊ शकत. तेव्हा सायली म्हणते, जाणं रद्द करायचं का? तेव्हा अर्जुन म्हणतो, नाही, रद्द नाही करायचं, आपण जायचं. तन्वीला तिच्या रूममध्ये पाठवून द्या, काहीतरी कारण सांगा. तेव्हा सायली म्हणते, अहो कशी पाठवू मी तिला, आणि ती माझं थोडीच ऐकणार आहे. हां, आणि एक वेळ तिला जायचं असेल ना तर ती केवळ मी सांगितलंय म्हणून तिथून हलणार नाही, तशीच बसून राहील. तेव्हा अर्जुन म्हणतो, ओ मिसेस सायली, तुम्ही अस्मिताईसारख्या डेंजर मुलीला टफ फाईट दिली. तुम्हीच तन्वीला आत पाठवू शकता. तुमच्यातली हिंमत गोळा करा, तुमच्यातली सायली टू पॉईंट टू जागी करा. तन्वी आणि अस्मिताईने तुम्हाला किती त्रास दिलाय आठवा, विचार करा. आणि तुम्ही तन्वीला दोन मिनिटांसाठी रूममध्ये पाठवू शकत नाही? तेव्हा सायली अचानक उठते आणि म्हणते, जाईल ती, आत जाईल. त्यांनी माझ्या बाबतीत जी आयडिया वापरली होती ना तीच मी वापरणार. तेव्हा अर्जुन म्हणतो, काय करणार आहात तुम्ही? तेव्हा सायली म्हणते, ते कळेल तुम्हाला लवकरच. आणि बाहेर येताना रूमला कुलूप लावा. प्रियाच्या मनात काहीही येऊ शकतं, ती आपल्या खोलीत येऊ शकते आणि शोधाशोध करेल. तेव्हा अर्जुन म्हणतो, बरोबर आहे हे. मित्रांनो, आजचा भाग तर आता इथेच संपलेला आहे. आता उद्याच्या भागामध्ये अर्जुन आणि सायली त्या बुटीकमध्ये साक्षीचे रेकॉर्ड चेक करण्यासाठी गेलेले असतात. त्यांना तिथे ते सापडतंही, पण अचानक कोणीतरी येतं. बघूयात मग उद्याच्या भागामध्ये पुढं काय होतंय ते. अशाच मालिकांचे एपिसोड पाहण्यासाठी चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा.